काय सांगितलं मला त्याच्या बोलत नाही माझ्यावर अन्याय आहे त्या दुखत मी सहभागी आहे ते कोणाचा असं महिन्यात लागेल नंतर माझे न्याय देऊन अन्याय झालाय अन्याय के कुणी केला नक्की अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की अन्याय कुणी केला म्हणायचं नक्की काय माझ्यावर अन्याय झाला मी पायर आल्यानंतर बोलायल मला बोलायचं नाही ते घटना घटना त्याची लागत तो एक माझा मुलगा आहे आणि मी सुटल्यानंतर माझा जामीन झाले होत मी त्याच्या घरी जाऊन मी त्याला मदत करणार आहे विरोधकांनी राजकारण करू नको विरोधकांना माझी विनंती आहे राजकारण करू नका मी जामीनवर सुटल्यानंतर मी त्याच्या घरी जाऊन त्याला मदत करणार आहे परंतु मला या रोड्यापर्यंत जनता उत्तर देईन मला हे माझ्यावर मी झालाय मी मैता जाऊन त्याला मदत करणार आहे माझ्या कुटुंब माझ्या कुटुंबावर अन्याय झालाय माणूस उडवला आणि माझ्यावर गुन्हा दाखल केलाय माझ्यावर सगळं यंत्रणे मी जनतेला सांगून देतो याचा बदला अध्यक्ष